बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि कागल नगर परिषदच्या निवडणुकीचा प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे आणि आज आपल्याबरोबर शाहू आघाडीचे उमेदवार अरुण गुरव आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता राजकीय वारसा नसताना पहिल्यांदाच आपल्याला ही उमेदवारी मिळाली आहे, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम मी समरजित सिंग घाटगे साहेब व मुश्रीफ साहेबांचा मनापासून मी आभार मानतो. त्यांनी मला उमेदवारी घोषित केली. एक सर्वसामान्य घरातला कुटुंब, एक ऊसतोड मजुराचा मुलगा, माझा कुठलाही राजकीय वारसा नसताना देखील मला त्यांनी एक उमेदवारी निवड केली. याच्या अगोदर मी संजय गांधी निराधारसाठी काम केलं होतं. राजीव विक्रमसिंग घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पण आम्ही काही काम करतो. तर नगरसेवक पदासाठी त्यांनी नियुक्त, यासाठी या दोघा नेत्यांचा मी मनापासून आभार मानेन.
आता तुम्ही तर म्हणताय की राजकीय वारसा नसताना तुम्हाला हे उमेदवारी पद दिलेलं आहे, पण लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
हो, 100%. कारण की प्रभाग क्रमांक 4 मध्ये आणि कागल शहरामध्ये आम्ही काम करत असताना बरेचसे सामाजिक काम आम्ही ह्यामध्ये या प्रभागात केलेले आहेत. तसंच सर्वप्रथम म्हणजे या प्रभागामध्ये सर्वात मोठा आणि एक महत्त्वाचा माझ्या या दोन्ही नेत्यासाठी एक आठास असेल की येथील प्रभागामध्ये अतिक्रमण नियमितीकरणाचा विषय हा मोठा आहे. तर त्यावेळी दोन्ही नेत्यांनी म्हणजे मला वाटतं संघर्ष असताना देखील दोघं एकत्र येऊन कलेक्टर ऑफिसमध्ये स्वतः बसून वरच्या लेवल मुख्यमंत्री लेवलला पाठपुरावा दोन्ही नेत्यांनी केला होता आणि हे प्रॉपर्टी कार्ड होण्यासाठी हा मोठा प्रयत्न राजे साहेब आणि मुश्रीफ साहेबांचा आहे. तसेच या देखील त्यावेळी त्यांनी पाठपुरावा करून काढलेला आहे आणि ते अजून प्रलंबित आहेत. काही प्रश्न, काही टेक्निकली प्रॉब्लेम होते ते आता ते देखील सॉल्व्ह झालेले आहेत. विकास आराखडा देखील मंजूर झालेला आहे आणि लवकर लवकर आम्हाला या प्रभागातल्या जनतेला त्यांच्या हक्काचं प्रॉपर्टी कार्ड मिळवून देण्यासाठी हा माझा मोठा प्रयत्न राहील आणि दोन्ही नेत्यांच्या मला हट्ट राहील की हा हे पहिलं काम आपण करून द्यावं अशी विनंती राहील.
म्हणजे एकूणच ज्यावेळेला तुम्ही प्रभागात जाताय त्यावेळेला लोकांच्या गाठीभेटी होत असतील, मग एकूणच लोकांचे काय प्रश्न येतात तुमच्यापर्यंत?
हा, नागरिकांच्या बरेचसे समस्या आहात दिसतात आणि विकास हा कागलचा काय यापुढे होत गेला आणि संघर्ष टाळून दोघा नेत्यांनी एकत्र येऊन कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी जी युती केली आहे ते सार्थ करण्यासाठी आमच्यावर जबाबदारी मोठी आहे. भविष्यात या सर्व 23 नगरसेवक असतील किंवा प्रभागातले आम्ही 2 नगरसेवक असून दोन्ही नेते एकत्र असताना विकास कशा पद्धतीने केला जातो ते काम आम्ही घरोघरी जाऊन आता माझ्या पाठीमागे संतहृदय शाळा देखील आहे आमच्या ह्याच्यावरती, तर त्यात डिजिटल क्लासरूम्स असतील, आता हणबर समाजामध्ये असणारा हॉलमध्ये असणारे दुरुस्ती असेल, पसारवाडी साईडच्या साईडला जर का बघितलं रस्ता रुंदीकरण रस्ते करण्यासाठी प्रॉब्लेम्स असतील, त्यानंतर पसारवाडी ठिकाणी आम्ही फिरला असताना जागोजागी रस्ते किंवा गटरी ह्या गरजेच्या गोष्टी आहेत, त्या होणं नागरिकांपर्यंत पोहोचणे नगरपालिकेच्या माध्यमातून पोहोचू शकतो. आणि त्याचबरोबर आता हा जो भाग दिसतो इथला राजीव गांधी वसाहत असेल, बाळासाहेब ठाकरे चौक असतील, बिरुदेव मंदिर असेल, मशानभूमी असं साधारणतः मला वाटतं 250 घरं आहेत. ते त्या घरांना आपण नियमितीकरण करण्यासाठी आम्ही मोठा प्रयत्न त्या पद्धतीनं नेत्यांच्याकडे माझी मागणी राहील.
आता प्रभागातील विकासाची नेमकी धोरणं तुमची काय असणार आहेत किंवा विकासाची ध्येय काय आहेत का तुमची?
हो आहेत. आता तुम्हाला सांगितलं की विकास करण्यासाठी नागरिकांमध्ये आम्ही पोहोचतो. काही आम्ही थोड्या दिवसात आमचा जाहीरनामा देखील येईल आणि जाहीरनामामध्ये ज्या काही मुद्दे असतील आमचे जे असतील ते पूर्तता करण्यासाठी आम्ही जाहीरनाम्यामध्ये ह्या ज्या मी गोष्टी बोललो ह्या जाहीरनामा देखील आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोहोचून आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही 5 वर्षामध्ये ती कटिबद्ध राहू. आणि नागरिकांच्या समस्या, नगरपालिकेच्या सुखसुविधा ज्या असतात, नगरपालिकेमध्ये महिला बचत गट असतील तर महिला बचत गटाला मिळणारा लाभ जो असेल शासनाकडून, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ असेल, रमाई आवास योजनेचा लाभ असेल आणि जशा ज्या पद्धतीनं लोकांना किंवा नागरिकांना नगरपालिकेत येऊन करण्यापेक्षा आम्ही त्यांच्या दारापर्यंत जाऊन काम करण्याचं मोहीम दर 3 महिन्यांना आम्ही नगरसेवक आपल्या दारी ही मोहीम या ह्याच्यातनं आम्ही राबवणार आहे आणि त्या माध्यमातून लोक जनतेची कामं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आज आपल्याबरोबर होते शाहू आघाडीचे उमेदवार अरुण गुरव आणि एकूणच त्यांनी प्रभागातील ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या उत्तमरित्या योग्यरित्या पार पाडण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे महिलांसाठी सक्षमीकरण, तसंच प्रभागातील जी काही कामं राहिलेली आहेत आणि मेन म्हणजे 3 महिन्यातून एकदा नागरिकांच्या घरी जाऊन नगरसेवक आपल्या दारी योजलेला आहे. आणि एकूणच मुश्रीफ साहेब आणि समरजित सिंह घाटगे यांच्या माध्यमातून एक वेगळं पण काहीतरी प्रभागाला देण्याचंही त्यांनी आत्मविश्वास आपल्याला दाखवलेला आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.